नव्वद हजार बैलाचे. बरं बरं. कधी गेल्या वर्षी सुटले? बरं बरं बरं. दादा तुम्ही नेहमी शिंग करायचं काम करता?
शिंग करतो.
बरं बरं. बैलाला काही त्रास आहे शिंग केल्यापासून?
शिंग केल्यापासून काय त्रास तकलीफ होत.
बरं बरं. तुम्ही कोणतं कोणतं काम करता? शिंग, खुरं?
शिंग खुरो शिंग पडतो बैल.
शिंग उपडतो. बा बाहेर गावला जाता की बोलिल्यावर?
खेळायला जातो बाजारात.
बरं, तुमचा नंबर सांगा.
पंच्याण्णव सत्तावीस चारशे ऐंशी चारशे पंच्याऐंशी.
हा, काय नाव आहे तुमचं?
सलीम सय्यद सिंहसाणा.
बरं बरं. स हां, शिंग साळणार. बाहेर गावला बोलवलं तर जाता तुम्ही, घरपोच सेवा. बरं बरं बरं. मामा तुमचा नंबर सांगा की. हा, बरं बरं.
मला ठाऊक नाही ना.
कोणी नाही सोबत तुमच्या?
माणूस आहे.
बरं, त्याचा काही नंबर?
जेवायला गेलं मला.
बरं, जेवायला गेलेत का? ठीक आहे ठीक आहे. हे एकल का गोरा कोणाचा आहे मग? बरं बरं. काय किंमत सांगायला? तीस हजार रुपये. थोडं असं घ्या की पोल यालाय मध्ये. अंडेला आहे गोरा. कोण्या गावचा आहे?
काम
कामट्याचा आहे काय? बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर?
सत्याऐंशी सदुसष्ट एकाहत्तर झिरो आठ चौऱ्याण्णव.
सत्याऐंशी सदुसष्ट एकाहत्तर झिरो आठ चौऱ्याण्णव.
सदुसष्ट एकाहत्तर झिरो आठ चौऱ्याण्णव.
बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून आलं तर कमी जास्त करून द्या. तेही तुमचेच होईल. काय सांगायला किंमत मग यायचे? यूट्यूब चॅनलला टाकायचे, काय किंमत सांगायला?
यायचे सांगालो एक चाळीस.
एक लाख चाळीस. दाताला कसे आहेत?
चार चार
चार चार दात आहे. मस्त बैल उगं पोळ्याला सजिलं आणि सजून आणल्या बाजारात, हौशी दिसू लागल्या. पाया घ्यायला चांगले समान उंचीचे बैल आहेत दादा तुमचे. गाव कोणतं म्हणल्या?
कामटा भूप गणपूर कामटा.
कामताबूर. बरं, गणपूर कामट्याचे आहेत. बरं बरं. काय आणणार तुमचं?
स्वामी.
स्वामी आहेत का? बरं बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिऱ्हाईक आलं तर कमी जास्त होतील. बरं, तुमचा नंबर सांगा, मोबाईल नंबर.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बावन्न साठ चौऱ्याण्णव.
त्र्याण्णव त्र्याहत्तर बावन्न साठ चौऱ्याण्णव. ठीक, धन्यवाद. सगळ्या कामाचे पक्के.
ओके,
मारक्या झुल्या बारा बट्टा.
लावून देऊ
नाही नाही, बारा बट्टा तुमचा.
बघा की खात्री ना खात्री.
हा, खात्रीने दिले जातील ना? हा, ठीक आहे. धन्यवाद दादा.
यूट्यूब चॅनलचं नाव काय?
हा, YouTube channel Baliraja, YouTube channel Baliraja चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. बघा संध्याकाळपर्यंत येते व्हिडिओ. मामा हे कोणाचे आहेत बैल मोठे?
यायचे तर नाही काही.
हा,
तू जरा डायरेक्ट नाही
मोठे बैल कोणाचे आहेत मामा?
बैल आणायला होतो आपल्याकडे आहोत.
आगड्या आखाड्यावर फिकाड्यावर काहीच नाही.
दादा मोठे बैल कोणाचे आहेत?
त्याच्या आखाड्यावरून घेऊन जा डायरेक्ट.
तू यायचे तू.
घ्यायचे होत. चॅनलला टाकाल्या मामा, चॅनलला टाकाल्या.
टाका टाका.
हा, उभं घे जाऊ, माहिती द्या.
अरे विलास नीट हो.
ए नाही नाही, त्याला त्याला बोल.
काय किंमत सांगायला मामा?
ए अरे त्यांना थांब.
मामा काय किंमत सांगायला?
विलास बोल.
सांगा किंमत तिकडे बोलून. थांब की थोडं माय, थांब ना थोडं माय.
तसं म्हणणं नाही, चॅनलवाली विलास बोल.
काय किंमत सांगायला दादा?
एक लाख. एक लाख
एक लाख रुपये. दाताला कशी आहात?
बघून घ्या ना.
नाही म्हणजे आम्ही बघा घ्यायला आल्या नाही मामा, तुमची जाहिरात करायला आल्या म्हणजे.
हे करे, हे जाहिरात करायचं उभं राह. आता बघा की मामा, तुम्ही बोला.
हा,
दाखवायचे
नाही नाही, आम्हाला दाखवू नका, तुम्ही सांगा की.
दोन्हीच्या मध्ये उभं राहायची तू.
नाही आलेत ना दादा.
बरं बरं. दाताला आलेत काय? कामाला पक्के सगळ्या?
पक्के पक्के. कोणत्या कामाला लावा?
बर बर. कोण्या गावचे आहेत?
कलतगाव, तालुका अर्धापूर.
कलतगाव, बर बर. गाडीला उभाट्या आवताला सगळ्या कामाला चालू आहात, एकदम चांगल्या सारख्या उंचीचे हात दादा. मित्रांनो बैल हे कोणाला घ्यायचे असेल तर दादाच्या नंबरवर संपर्क करा. सांगा तुमचा नंबर.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ सत्तावन्न चौऱ्याहत्तर एकोणचाळीस.
हा, चौऱ्याहत्तर एकोणचाळीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील ना?
आता हो.
हां बरं. हे कोणाचं आहे सिंगल?
आले पैसे काय
दादा हे जोडी कोणाची आहे? जोडी हा नाही, चॅनलला टाकायला यूट्यूबला.
आपले
तुमचे होता उभं राहा, माहिती द्या त्याची.
काय माहिती करायची त्याची?
नाही, दाताला कसे हात, कामाला चालतात चालणार, कोण्या कोण्या कामाला चालतात, कोण्या कामाला पक्के.
पक्की कोंडा.
कोणतं गाव म्हणल्या? कोंढा.
हा सांगाल एकदा
बरोबर. काय किंमत सांगायला? एक लाख दहा हजार. बरं बरं. कधी सुटलेत?
झाले आज आज यावर्षी आता
या वर्षी सुटलेत. काय मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर नाही की आपला
मुलाखत.
मुलगा नाही इकडं.
बर बर बर.
मोबाईल नंबर
हां दादा मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सदुसष्ट शेहेचाळीस अडतीस पंचावन्न.
सत्त्याण्णव सदुसष्ट शेहेचाळीस अडतीस पंचावन्न. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील मग.
होतील होतील शंभर टक्के.
बर बर. पूर्ण मार्क्या बश्या घुऱ्या झुल्या सगळी गॅरंटी.
वापस लेकराला दिलं तर
बर बर बर. धन्यवाद दादा. चांगल्या क्वालिटी जनावर आणले तुम्ही बाजारमध्ये. हे कोणाचे होत मामा?
नव्हतं आपले धनी कुठं आहे?
हे सिंगल, हे जोडी,
अरे बैला किती सांगा रे कोणी
हे हे जोडी कोणाची होत दादा? बरं बरं. बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बाजाराला आपण हे करू लागल्या.
युट्यूब चॅनल
काय किंमत सांगायला?
किंमत सांगा की ऐंशी हजार. ऐंशी
ऐंशी हजार. कोण्या गावचे आहेत मामा?
मेनल्याचे
मेंढल्याचे आहेत. मेंढल्याच्या बऱ्याच जोड्या दिसायल्यात बाजारमध्ये.
व्यापारी सगळा
चांगले बा व्यापारी दिसायलेत मेंढल्याला. बरं बरं. कामाला सगळ्या खात्रीच्या आहेत.
लावून देता
बरं बरं बरं. तुमचा मोबाईल नंबर?
नव्याण्णव बावीस शहाऐंशी बासष्ट एकसष्ट.
नव्याण्णव बावीस शहाऐंशी बासष्ट एकसष्ट. ठीक आहे. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी जास्त होतील.
होते होते कमी जास्त.
धन्यवाद दादा.
येऊ द्या येऊ द्या कोणी येऊ द्या.
बर बर. हे कोणाचं आहे सिंगल हरणा? काय सांगायला किंमत?
त्याचे तीस हजार.
तीस हजार जवळ आहे की? तीस हजार जवळ हँडेल आहे. बर बर. काय मोबाईल नंबर?
मोबाईल नंबर आपल्या मोबाईलच नाही.
बर बर. खिशात दिसायला की मोबाईल?
ते पण काय पण काय
हा असं दिलं की करू नये हो चॅनलवाल्याचे. आम्ही तुमच्या जाहिरातीसाठी यायला, आम्हाला काय याच्यात काय आहे? हा हे कोणाचे होत दादा? हे कोणाचे होत?
आपली आहे ना
हा काय सांगायला किंमत? सारख्या मापाचे लावल्या जोडे, रंगाला रंग, कलरला जांभळे होणारे बैल गोरे. बेचाळीस हजार सांगायला. बर बर. कोण्या गावचे होत?
मेनल्याचे आहेत.
मेंढल्याचेच होत काय? थोडं असं एक बैलाजवळ.
ऑनलाईन करा.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न झिरो दोन तेरा.
नव्याण्णव एकवीस पंचावन्न झिरो दोन तेरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी होतील. बघा मित्रांनो, असं हँडेल गोरे हात जांभळ्या कलरमध्ये आहात, एक सारख्या कलरमध्ये गोरे असलेला जोड आहे मित्रांनो. दादा कामा गिमाला काही धरले नसतील, थान पित्यात. हा गाडीला लावलेत.
गाडीला लावले.
वा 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 वा, चांगली काळजी घेतली याची.
हो.
ठीक आहे, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तसं कमी जास्त करून द्या.
हो.
हे कोणाचे आहेत मग आठवडे? खरंच होत तुमचे? बरं बरं, सांगा काय किंमत सांगायला? हा पंचावन्न हजार सांगायला. काय मोबाईल नंबर तुमचा? मोबाईल नंबर
आला मला आला तिकडं. मोबाईल नंबर सांगा गाडी.
दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
त्र्याहत्तर पंच्याऐंशी
त्र्याहत्तर पंच्याऐंशी
बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव.
बावीस तेहतीस अठ्ठ्याण्णव. या अगोदर या बाजारमध्ये काही माझ्या मनानं झालं नाही, चॅनलनं प्रसा प्रसारित केलं नाही, त्यामुळं थोडं शेतकऱ्याला थोडी माहिती नाही, त्याच्यामुळं.
काय
फायनल किंमत काय होईल दादा याची? गिरायक आलं तर पन्नासला देऊन टाकायचे.
पन्नास हजार देऊन टाकायचे.
बरं बरं, कामाला सगळ्या पक्के.
बैल हो कामाला बैलाला दाखवा की त्याला.
हा घेतले की तुमचा बैलाचेच चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
यायचा घ्या ना
नाही मुला नका, बैलाला घ्या.
आले हो शेतकरी आले. हो ठीक आहे. हे कोणाचे होते दादा जोडी? हे गोरे कोणाचे? हा एक समोर या. कोण्या गावच्या?
मेनले आहेत.
मेंढल्याच्या. हा बाबा, सगळा बाजार मेंढल्याच्याच लोकांनी भरला आहे. चांगले गोरे लावल्या सारख्याला सारखे. हा काय धरलेत गाडीला वखराला?
हो लावलेले आहेत.
बरं बरं, मग हे आमचाच लावते काय की नंबर? हा मामा जवळ थांबत जा, चॅनल बंद पडून जाईल, आमचा आम्हाला ठेवले तर ते. हा काय किंमत म्हणल्या?
लावलेले आहेत का? साठ हजार म्हणून.
साठ हजार. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील.
हो होतील.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास झिरो एक सतरा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास झिरो एक सतरा. ठीक आहे, धन्यवाद दादा. मामा हे जोडी होय की एक होय? जोड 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 होय. कोणाचा होय? कोणाचा आहे मग?
आमचा आहे
काय किंमत सांगाल दादा?
एक लाख चाळीस हजार.
कामाचे पक्के, कोण्या कामाला लावा?
ओके कोण्या काढला
टायर गाडीला देता उसाला?
हो देऊ.
बर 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 बर. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदतीस एक्केचाळीस अठ्ठावीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सत सदतीस एकेचाळीस अठ्ठावीस.
सदतीस एक्केचाळीस अठ्ठावीस अठ्ठावीस.
धन्यवाद दादा. हे कोणाचा आहे?
हे दोन्ही कोट आहे.
बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. मराठीत करा येते. काल नायगावचा बाजार टाकलाय, पूर्वा लोह्याचा बाजार टाकला, आज आज तुमचा पडल.
बळीराजा चौऱ्याहत्तर
चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी बळीराजा युट्यूब चॅनल. हे कोणाची होता दादा जोडी?
हे तुला मालक कुठं केलं की
यार नीर
नाही काय, त्याला असू द्या.
चौवेचाळीस.
अठ्ठ्याऐंशी.
मुतखेडला रविवारी मुतखेडला येता
हो मुदखेड नाही, रविवारी थोडं म्हशीच बाजार करायचा आहे.
ते म्हशीचा करून या की बैलाचा बाजार, बैल येतात आपले काय.
बर बर, ठीक आहे दादा. तुम्ही मुदखेडच्या?
नाही नाही, जवळचे.
बर, मुदखेडच्या जवळचे. हा ठीक आहे ठीक आहे. हे कोणाचा आहे मामा सिंगल बसलेला? हे तुमच्याच? बर बर, हो हो दादा, उठवा त्याला.
या मग.
दूध पिता गोरा किती महिन्याचा आहे दादा?
ते अकरा महिन्याचे.
हा, काय किंमत सांगायला?
अकरा महिने. ते किती? अठ्ठावीस हजार.
हा, अठ्ठावीस हजार रुपये सांगायला.
अठ्ठावीस हजार रुपये.
बरं बरं, काय कमी जास्त होतील?
होतील.
तुमचा मोबाईल नंबर?
या एकोणनव्वद नव्याण्णव चाळीस
एकोणनव्वद नव्याण्णव चाळीस एकोणसाठ एक्क्याण्णव.
एकोणसाठ एक्याण्णव.
गोरा चांगला आहे मामा, याला देवगण दिसायला एक एकूण दोन्ही कुण आहे देवगण, दोन्ही कुण आहे की एक एकूणच आहे? हो का, हो का, हे देवगण म्हणतात त्याला. हा हा, हे चांगलं असते, चांगलं असते देवगण असणं. याला एक साईड दिसायला, दोन्ही साईडला आहे दादा गोरं चांगला आहे.
दोन्ही साईडला देऊ.
हा, दोन्ही साईडला देवगण आहे. ते कोण्या गावचं म्हणले?
कोंडा.
कोंड्याचं. ठीक आहे, धन्यवाद. मामा, हे कुठलं आहे?
कोंडा.
कोंड्याचेच होत काय? थोडं असं बाजूला आहे की बैल दिसू द्या. काय सांगायला किंमत?
हे सत्तर हजार.
सत्तर हजार सांगायला. कामाला धरल्या काय?
हे धरली.
कशा कशाला लावल्या?
हे वखराला.
वखराला लावल्या. गाडीला?
गाडी द्यायचा.
गाडीलाही लावले. बरं बरं, तुमचा मोबाईल नंबर?
हे आकाश याला मोबाईल नंबर सांग.
दादा, मोबाईल नंबर सांगा तुमचा.